नातेवाईकांनी करायचं. ते तपासण्यासाठी तपासण्यासाठी तहसीलदारनी त्या त्या विभागाकडे पाठवावी लागते. रेशनिंगचं असेल तर रेशनिंग ऑफिसरकडे, हे खरं आहे की खोटं आहे, याचा रेशन कार्डमध्ये याचं नाव आहे आहे तर ते केव्हा आलं, तो म्हणत साडेचार महिन्यापूर्वी, म्हणजे फ्रॉड झाला.
प्रशासनाकडे त्यांच्यामुळे बाकी असे कसे ठरवतील? हे लेखी स्वरूपात प्रशासन शासनाने प्रशासनाला कळवलं एसओपी मध्ये, त्याच्यामुळे हे सर्व प्रकार झाले.
असं प्रशासनाचं म्हणणं आहे.
हा.
निघाला कारण मी त्यालाच धरणार होतो. सॉरी, प्रेमाने म्हणतोय नाही तर इनबिल्ट रूल्स रेग्युलेशन असतात. मी ऑडिट करतो, सर्टिफिकेट देतो, ते इनबिल्ट असतात ते रेग्युलेशन. आणि सगळ्यात मोठं सुप्रीम कोर्टाने सांगितलं application of mind due diligence. ह्या साठ वर्षात, सत्तावन्न वर्षात, त्रेपन्न आधार कार्ड कुठलं डेथ सर्टिफिकेटचा पुरावा आहे, म्हणजे त्याचा मत आहे किंवा दुर्लक्ष आहे, त्यांना कलेक्टर चेक करणार. काय लागतंय मी तुम्हाला तीन चार वेळा सांगितलं, नॉर्मल मध्ये काय लागतंय की हा कायदा फक्त यांच्यासाठी आहे, ते मूल म्हणजे हॉस्पिटलमध्ये नाही तर त्यांनी त्याच आई वडिलांचे बाकीच्यांना तर चाळीस पर्सेंट, तीस पर्सेंट, पन्नास पर्सेंट it is exceptional case, तर त्यांनी त्यावेळीचे एव्हिडन्स द्यावेच लागणार. यात एकही नाही आहे, मी सांगतोय.
आमचंही म्हणणं तेच
या या
मला हे
नाही नाही याच्यामध्ये एक
यादीमध्ये गृह चौकशी, या यादीमध्ये जे कागदपत्र लागतात या अर्जासाठी दाखल्यासाठी गृह चौकशी अहवाल किंवा तलाठी असं म्हटलेलं आहे.
आहे ना, आहे आहे
तर या संदर्भाच्या अपेक्षित असं आहे की संबंधित कर्मचाऱ्यांनी काय म्हणणं?
नाही ते तर मी तुम्हाला तुम्हाला
आली नव्हती एकोणीशे एकोणसत्तर आहे, एक मिनिट, एकोणीशे एकोणसत्तर मध्ये जो कायदा
अरे येतो म्हणजे आपण आपण तुझा प्रश्न समजला, त्याचं वकील गोष्ट
गुन्हे दाखल होतील का पुढे, तशी मागणी तुम्ही करणार आहात?
आपल्याला करतो वापरू नको. त्यात आणि नगर परिषदेचे अधिकारी आले दोन हजार तीस मध्ये, दोन हजार एक, दोन हजार बावीस, दोन हजार एकवीस तोपर्यंत बरोबर आहे. त्यावेळी ही लोक येत होती होती तरी का तरी किती अर्ज
तेवीसची आहे ना सर, तेवीस नंतरच करते, त्याच्या आधी कसे करते?
अरे काय आधी कायदा तो कोणी आला मी त्यांना
जर तेवीसची अमेंडमेंट हे कागदपत्र असले तर त्याला जन्माचा दाखला द्यावा, हे तुम्ही कागद द्या ना तुमच्या.
हे.
सगळं आहे.
मी जो.
असं म्हणणं आहे.
एवढं चांगलं
सर, सर, मुंबई आणि अमरावती असं तुम्ही वर्गीकरण असताना किती मध्ये आहे, काही संशय आहे?
हे एस I T त्यासाठी नियुक्त केली आहे.